मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मनीष शेळके या फेसबुक पेजवर, महाराष्ट्र स्पेशल या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघू शकतोय की 40 फूट असणारा साक्षाळ पिंपरी दारवण टाव प्रिया गावाला जोडणारा पूल आज अक्षरशः पाण्याखाली गेलेला आहे. आपण बघू शकतोय समुद्रामध्ये जशा लाटा असत आहेत तशाच या ठिकाणी लाटा बनलेल्या आहेत आणि या पुलाला देखील आपण बघू शकतोय पुलावरती पाणी किती या ठिकाणी. अहो, ज्या ठिकाणी जानेवारी फेब्रुवारी नव्हे नव्हे तर डिसेंबरमध्ये लोकांसाठी पिण्याला पाणी नसतं, या ठिकाणी जर आज अशी परिस्थिती होतीये तर शासनानं तात्काळ शेतकऱ्यांसाठी काहीतरी उपाययोजना करून ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. आपण बघू शकतो या ठिकाणी जवळपास कमरेलगत पाणी या पुलावरून वाहतंय. आपण बघू शकतोय सरकारनं लवकरात लवकर याची दक्षता घ्यावी. विशेष म्हणजे कोरड्या नदीचा वाळू उपसा होताना तुम्ही बघितला असेल, कोरडी नदी वाहताना तुम्ही बघितलं, भूमीचं अंतर तुम्हाला माहीत असेल. ही जी छोटीशी दिसते ही स्मशानभूमी आहे. या ठिकाणी आपण शेतकरी आहेत. हो, तुमच्या कळण्यात किती वेळेस पाणी आले नदीला असं?
आमच्या काळात मी पहिल्यांदा जन्मल्यापासून पहिल्यांदा पाणी बघतोय.
तुमचं वय किती आहे?
वय 20.
20 वर्षात पहिल्यांदा पाणी आलं या नदीला, या सिंदफणा मातेला. झालं तर पूर्ण माजलगाव शहराचं पिण्याचं पाण्याचं प्रश्न भागवत असते. याच सिंदफणाने धारण केलेलं आहे. बीडमधील अनेक नद्यांनी असं रौद्ररूप धारण केल्यामुळे अनेक प्रेक्षकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. अनेक जणांचे चिकन शॉप केलेले आहेत. टायर. या ठिकाणी ट्रॅक्टरचा टायर असेल, मोठमोठे लाकडं असतील, अनेक उपाय लोकांची या ठिकाणी बघू शकता. पाण्याचा प्रवाह असल्यामुळे जाण्या येण्यास करण्यात होत आहे. थोड्याच वेळामध्ये माझा अंदाज आहे हा पूल देखील वाहून जाईल. मी काय बोलतो याकडे लक्ष द्या. हा पूल देखील थोड्या वेळामध्ये वाहून गेलेल्या स्वरूपामध्ये आपल्याला दिसेल. 40 फुटाच्या पुलावरून आपण बघू शकतोय, 40 फुटाच्या पुलावरून काहीही आपल्याला दिसत नाहीये, सगळं पाण्याने उद्ध्वस्त केलेलं आहे.